रक्षाबंधन किंवा नारळी पौर्णिमा म्हटलं की घरोघरी नारळाचे किंवा खोबऱ्याचे पदार्थ केले जातात. तर आज आपण असाच एक गोड पदार्थ पाहणार आहोत, ते म्हणजे नारळाचे लाडू. साधी सोपी रेसिपी आहे, कुठल्याही प्रकारचं पाक वगैरे करायचं टेन्शन नाही. पहिल्याच प्रयत्नात तुम्ही कितीही लाडू करू शकता, अगदी साध्या सोप्या पद्धतीने, बिघडायचं काम नाही आणि त्याचबरोबर तोंडात टाकताच विरघळेल असा हा लाडूचा प्रकार आहे. ओटानेही खाऊ शकता, मऊसूद लाडूचा प्रकार आहे. चला तर मग साध्या सोप्या लाडूच्या प्रकाराला सुरुवात करूया. त्यासाठी एखाद्या कपनं किंवा वाटीनं तुम्ही सगळे मेजरमेंट घ्या, म्हणजे तुमचं प्रमाण चुकणार नाही. 3 कप इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, म्हणजे सुक्या नारळाचा जे बुरा असतो किंवा असं या पद्धतीचा जो पीठ असतो सुक्या नारळाचा ते घेतलेला आहे, त्यालाच डेसिकेटेड कोकोनट असं म्हणतात. 3 कप घेतलेला आहे. आता कढईमध्ये टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर पोहे खायच्या चमच्याने 5 चमचे इथे मी तूप टाकून घेतलेलं आहे. तुपामध्ये हे डेसिकेटेड कोकोनट छान असं भाजून घ्यायचं, रंग चेंज होऊ द्यायचं नाही. हलकं रंग चेंज झाला तर काही हरकत नाही, फार लाल भाजायचं नाही, नाहीतर लाडूचा कलर बिघडू शकतो. तर या ठिकाणी साधारण 2 मिनिटं भाजून घेतल्यानंतर त्याच कपाने 1 कप इथे मी दूध टाकून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही सायसुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे जे दूध आहे व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं. या ठिकाणी सगळं मिक्स झालं की यामध्ये टाकायचं आहे साखर. तर मी इथे 3 कप इतकं डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं होतं, त्याच कपाने 2 कप साखर घेतलेलं आहे. लाडूला छान खमंग स्वाद येण्यासाठी दूध पावडर अर्धा कप इतकं टाकून घेतलेलं आहे. या ठिकाणी दुधावरची साय सुद्धा टाकून घेऊ शकता, पण दुधावरची साय टाकत असाल तर दुधाचं प्रमाण सुरुवातीला टाकलेलं थोडंसं कमी करायचं. तर या ठिकाणी आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता जसजसं हे साखर वितळेल तसतसं हे मिश्रण थोडंसं सैलसर झाल्यासारखं वाटतो, काही भिण्याचं कारण नाही. आपण थोडंसं परतून घ्यायचं. परतून घेतलं की याला छान असं घट्टपणा येतो, दाटसरपणा येतो. थोडंसं या कढईपासून वेगळं होत चाललेलं की आपल्याला समजायचं की आपलं मिश्रण छान असं लाडूसाठी सेट व्हायला तयार झालेलं आहे. ताटामध्ये काढून बघायचं, या पद्धतीचा गोळा असा तयार झालं की मिश्रणाचं त्यामध्ये चमचा रोवून पाहायचं की चमचा बाजूला पडत नाही का. चमचा बाजूला पडत नाही याचा अर्थ आपलं मिश्रण छान असं घट्ट तयार झालेलं आहे, लाडूसाठी परफेक्ट आहे. ताटामध्ये काढून घेतलेलं मिश्रण सुद्धा छान गोळी बनत आहे. थंड झाले की समजते, गरम असले की ते पातळच वाटते. तर या ठिकाणी आता इथे मिश्रण तयार झालेलं आहे. थंड करायला आता फॅन खाली ठेवूया. पूर्णपणे थंड झालं की आपल्याला हे लाडू बांधायचे आहेत. तर थोडंसं गरम असते वेळेस तुम्ही लाडू बांधायचा प्रयत्न केला तर ते बसके लाडू होतात. पूर्णपणे थंड होऊ द्या, काही हरकत नाही. आता इथे लाडूचं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. सोबतच इथे मी थोडंसं डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर पंपकिन सीड आणि किशमिश घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार यावर तुम्ही ड्रायफ्रूट लावू शकता, दिसायला मस्त दिसण्यासाठी. अगदी स्वीट होममध्ये ज्या पद्धतीचं हे लाडू दिसतात त्याच पद्धतीचं दिसण्यासाठी इथे मी या पद्धतीने वरतून लावून घेतलेलं आहे. छान असं लाडू घोळून घेतलं की याला आपल्याला डेसिकेटेड कोकोनटमध्ये थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे वरच्या साईडला थोडंसं असं सुक्या खोबऱ्याचं जे कीस असते ते लावल्यामुळं दिसायलाही आकर्षक दिसतात आणि खायलाही मस्त वाटतात. तर आधी म्हणतात ना, डोळ्याने पाहून मग तोंडाने खातात, त्याच पद्धतीने आपलं हे छान असं याला सजवलं गेलं पाहिजे, तरच मग खायलाही मस्त होते आणि दिसायलाही मस्त दिसते. तर या ठिकाणी लाडू छान व्यवस्थित घोळल्या जात आहे, तुम्ही बघू शकता कुठेही मिश्रणाचा अडचण येणार नाही. तर या ठिकाणी संपेपर्यंत सुद्धा लाडू व्यवस्थित छान तयार होतात. तर मिश्रण या ठिकाणी खराब व्हायचं 100% चान्सेस नाहीत, पण एखाद्या वेळेस तुमचं मिश्रण कोरडं पडलं असेल तर त्यावेळेस तुम्ही थोडंसं दुधाचा हपका देऊन परत गरम करू शकता आणि व्यवस्थित लाडू वळून घेऊ शकता. आणि त्याचबरोबर तुमचं मिश्रण जर सैलसर वाटत असेल तर परत कढईमध्ये टाकून आणखीन परतून घेऊ शकता, आणखीन तुम्ही लाडू वळून घेऊ शकता. तर दोन्ही उपाय तुम्हाला सांगितलेला आहे. तर हे लाडू तर बिघडणार नाही मी सांगितल्याप्रमाणे केल्यास. जरी तुमचे लाडू बिघडल्यास तरी सुद्धा उपाय काय करायचं ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार.